नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी स्वागत आहे सर्वांचं. तर ज्यांचा पीक विमा आला नाही त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे, ठीक आहे. सर्वप्रथम हे बघा, बरेचसे शेतकऱ्यांना माहिती नसते की पीक विमा कुठं काढायचा, कधी काढायचा, काय. तर याच्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलच्या संपर्कात राहणं महत्त्वाचं आहे, कारण की आपल्या चॅनलला सरकारी योजनांची माहिती पुरवत असते मित्रांनो. तर तुमचा जास्त वेळ घेणार नाही, तुम्हाला थोडक्यातच मी या ठिकाणी माहिती सांगून टाकेल. तरी हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा आणि शासकीय योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला या ठिकाणी सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, तुमचा पीक विमा जर आला नसेल तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, लगेच हे काम करायचं आहे. एक वेबसाईट आहे मित्रांनो, त्या वेबसाईटवर जायचं आहे व तुम्हाला चेक करायचं आहे. बघा, तुमचे काही डॉक्युमेंट चुकले असतील, तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेशी लिंक नसेल मित्रांनो, काही चुका असतील आणि त्याच चुकांमुळे मित्रांनो या ठिकाणी काय झालेलं आहे, त्याच चुकांमुळे मित्रांनो तुमचं जे अजून पीक विमा आला नाही आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा फोन नंबर बरोबर तपासायचा आहे, सर्व डॉक्युमेंट एक वेळा चेक करा, सर्व डॉक्युमेंट एक वेळा चेक करा, सर्व बरोबर आहे का, आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे सर्व योग्य असतील. आणि एक वेळा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक महत्त्वाची वेबसाईट टाकलेली आहे, आता माझ्या लक्षात नाही त्याच्यामुळे मी तो या ठिकाणी सांगू नाही शकत. डिस्क्रिप्शन बॉक्समधली वेबसाईट आहे, त्याच्यावर जाऊन सर्व चेक करून घ्या माहिती, ओके. आणि स्वतः डॉक्युमेंट वगैरे एक वेळा तपासून घ्या. नक्कीच नक्की प्रत्येकाने कंपल्सरी डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करायचा आहे, माहिती तपासायची आहे, वेबसाईटवर जाऊन तुमचं नाव यादीत तपासायचं आहे, ठीक आहे. आणि हा एक मार्ग आहे घरी बसल्या बसल्या किंवा मग जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन करा. एवढे कष्ट घ्यावेच लागेल, घरी बसल्याने काही होत नाही मित्रांनो, ठीक आहे. आणि मी कायम सांगत असतो कधी विमा निघाला, काय निघाला, सर्व माहिती पुरवत असतो. तुम्हाला फक्त बसल्या बसल्या सबस्क्राईब करायचं आहे व कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे. व तुमची अडीअडचणी काहीही असो नक्कीच कमेंटमध्ये विचारा, तुमच्या कमेंटला नक्कीच रिप्लाय देण्यात येईल. आणि पण प्र परत मी प्रत्येकाला कंपल्सरी सांगतो, एक वेळा डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या. याच यो व्हिडिओ संदर्भात आहे, या योजनेसंदर्भात आहे. जे काही माझ्या लक्षात नसेल, काही गोष्टी लक्षात नसतील, काही सांगल्या नसतील, काही वेबसाईट लक्षात नसेल तर सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, ओके. चला तर ते बघा. आणि एक वेळा चॅनल ओपन करून आपले इतरसुद्धा व्हिडिओ मी टाकलेले आहेत, त्याच्यावर लक्ष घ्या. आणि चॅनलला कंपल्सरी प्रत्येकाने सबस्क्राईब करायचं आहे, ठीक आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन स्कीमसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.